नमस्कार, तुम्हाला जर गावाकडच्या चवीचं जेवण आवडत असेल ना तर शंभर टक्के आजची रेसिपी ही तुम्हाला आवडणारच आहे. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे त्यातल्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत ना ते तुम्ही चुकवणार नाही. चला तर सुरुवात करूया. तर मी इथे घेतलं आहे सातशे पन्नास ग्रॅम mutton घेतलं आहे आणि ते स्वच्छ चार पाच पाण्याने धुवून घेतलं आहे. धुवून आणि निथळून घेतलं आहे. त्यातलं संपूर्ण पाणी काढून टाकायचं आणि त्यानंतर एका खोलगट भांड्यात घ्यायचं आणि त्याच्यात एक छोटा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि दोन मोठे चमचे आलं, लसूण आणि कोथिंबिरीची पेस्ट टाकली आहे आणि ती व्यवस्थित पूर्ण mutton ला लावून घ्यायची आणि हे mutton झाकून ठेवून द्यायचं आहे आणि हे मुरतंय तोपर्यंत आपण मसाला तयार करायचा आहे. आता हे मुरू द्यायचे. आता इथे मी लोखंडी तवा वापरते आहे मसाला भाजण्यासाठी, तर त्यासाठी मी हे मसाले घेतले आहेत. एक चमचा तीळ, एक चमचा खसखस, दहा पंधरा फुटाणे, साल काढलेले फुटाणे घ्यायचे, एक चमचा बाजरी घेतली आहे, दोन चमचे धणे घेतला आहे आणि एक छोटा चमचा जिरं घेतला आहे. तर प्रथम आपल्याला नाही का फुटाणे आणि बाजरी एकत्र भाजायचं आहे. आता बाजरी हिरवीगार आहे, आता ती जशी जशी भाजत जाणार ना त्याचा रंग बदलत जातो बघा. आता ही आपण असं मध्यम गॅसवर भाजत जायचे मसाले, म्हणजे ते जळणार नाही आणि खमंग मसाले भाजले जातात. मसाला असा बाजरीचा थोडासा रंग बदलला ना की त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये धणे टाकायचं आहे आणि ते सुद्धा थोडासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. त्याच्यानंतर इ इथे मी खडे मसाले घेतले आहेत, त्यांची नावं मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि किती घेतले आहेत ते सुद्धा देईन. हे सर्व मसाले आपण आता त्याच्यामध्ये टाकायचे आहे. त्यासोबत मी थोडीशी गोडंबीसुद्धा टाकली आहे त्याच्यामध्ये. मसाले भाजताना गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मसाले आपल्याला कोरडेच भाजायचे आहेत, त्यामध्ये तेल वगैरे टाकायचं नाही. म्हणजे मसाले आपल्याला वाटण करताना त्याची पावडर छान केली जाते, मग अगदी बारीक पावडर करता करता येते. मग आता मसाले भाजत आले आहे तेव्हा त्याच्यामध्ये शेवटी आपण तीळ, खसखस आणि जिरे टाकलं आणि तीळ फुटायला लागले की मग आपण मसाला काढून घ्यायचा आहे. आता त्याच तव्यावर आपण इथे मी दोन ते तीन मोठे कांदे घेतले आणि ते उभे असे चिरून घ्यायचे पातळ आणि ते तव्यावर टाकून थोडंसं तेल टाकायचं आहे. खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाही, थोडंसं तेल टाकायचं, अगदी कांदे भिजतील एवढंच, आणि कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता कांद्याचा थोडा रंग बदलला आहे. आता एवढा थोडा अर्धा भाजत आला ना कांदा की मग त्याच्यामध्ये आपण चार पाच हिरव्या मिरच्या टाकल्या आहे आणि त्यासु त्यासुद्धा त्या कांद्यासोबत आपण परतून घ्यायच्या, म्हणजे त्यासुद्धा भाजल्या जातील, त्यातला कच्चेपणा निघून जाईल. आता कांदा आपला बऱ्यापैकी भाजला आहे. त्यानंतर आपण त्याच्यात सुकं खोबरं किसून घेतलेलं ते टाकलं आहे. ते तीन ते चार चमचे मी खोबरं टाकलं आहे इथे.
तर तुम्ही खोबऱ्याचे कापसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. खेडेगावातल्या मसाल्यांची पद्धत जर तुम्ही बघितली असेल ना तर जवळपास सर्वच मसाले असे भाजले जातात आणि हे मसाले आमटीमध्ये किंवा अशा नॉनव्हेजच्या भाज्यांमध्ये वापरले जातात आणि ताज्या मसाल्याची चवच खूप भारी असते. आता हा कांदा भाजला आहे आपला, तो काढून घेऊया आणि गार करायला ठेवूया. आता तो मसाला गार होतोय कांद्याचा, तोपर्यंत आपण जो कोरडा मसाला भाजून घेतला ना तो मिक्सरच्या भांड्यात टाकायचा आणि तसाच कोरडा तो छान फिरवून घ्यायचा. हे बघा किती छान पावडर झाली की नाही त्याची. आपण तेल आधीच टाकून दिलं ना तर मग एवढी छान बारीक पावडर अशी होत नाही त्याची, त्यासाठी तो कोरडा भाजायचा. आता तो मिक्सरमध्ये फिरवून झाल्यानंतर त्याच्यातच आपण जे भाजून घेतलेलं कांदा आणि खोबरं आहे ना ते टाकून द्यायचं. त्याच्याबरोबर मुठभर कोथिंबीरसुद्धा टाकायची आणि हे पाणी टाकून छान असं बारीक वाटण तयार करून ठेवायचं आहे. आता इथे मी कुकरमध्ये आज mutton शिजवणार आहे, कारण mutton शिजायला बराच वेळ लागतो, त्यामुळे आपल्या गॅसची सुद्धा खूप बचत होईल, त्यामुळे मी इथं कुकरचा वापर करते. तर इथे एक कांदा चिरून टाकला आहे आणि कांदा परतून घेतला तेलामध्ये आणि तो छान परतला की त्याच्यानंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं mutton होतं ना ते आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि तीन ते चार मिनटं पाच मिनटांपर्यंत ते छान परतून घ्यायचं आहे. पाणी अजिबात टाकायचं नाही, कोरडंच त्याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातलं जे आपण आलं लसूण आणि कोथिंबीर टाकली आहे ना त्यातला तो कच्चेपणा निघून जाईपर्यंत त्याला परतून घ्यायचं. आता हे छान परतून झालं आहे. त्याच्यानंतर त्याला एक थोडीशी दोन तीन मिनटाची वाफ काढूया आपण. आता mutton ला पाणी सुटायला लागले आणि छान ते परतलं गेलं आहे. त्यानंतर मी इथे एक तांब्या पाणी गरम करून घेतलं होतं, ते गरम पाणी त्याच्यात टाकायचं. गार पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, त्यामुळे मटणाची चव आपली बिघडू शकते, त्यामुळे गरम पाणीच वापरा. अख्ख्या रेसिपीसाठी आपण गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. त्यासाठी पातेलभर पाणी तुम्ही बाजूला गरम करून ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता इथे मी पाच ते सहा शिट्ट्या त्याच्या करून घेतल्या आणि mutton आपलं छान शिजलं आहे. त्याच्यानंतर आपण आता फोडणीची तयारी करूया. इथे तीन चार चमचे तेल टाकलं आहे पातेल्यात आणि एक कांदा चिरून टाकला आहे, त्याच्याबरोबर दोन तमालपत्रसुद्धा टाकले आहे आणि ते छान कांदा असा परतून झाला आपला गुलाबी झाला की त्यात अर्धा छोटा चमचा हळद टाकायची, दोन चमचे लाल मिरची पावडर टाकली आहे, तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही ठरवायचं आहे कमी जास्त, आणि दोन चमचे मी इथे कांदा लसूण मसालासुद्धा टाकला आहे. आणि इथे गॅस पूर्ण लो ठेवला आहे, कारण हे मिरची आणि जो मसाला आहे ना तो जळण्याची शक्यता असते, त्यासाठी गॅस पूर्ण लो करायचा, म्हणजे त्याला तर्रीसुद्धा छान येते मग.
आणि ही मिरची भाजून झाली की त्यानंतर जे वाटण तयार करून घे ठेवलेला मसाला आहे ना आपला, तो टाकून द्यायचा. आणि मिक्सरचं भांडंसुद्धा धुवून त्यात ते जेवढं मसाल्यात मसाला त्याला लागलेला आहे ना तोसुद्धा त्यात टाकून द्यायचा आहे. आता आज जी रेसिपी आपण तयार करतोय ना तर त्याला म्हटलं जातं kanduri mutton. हे कंदुरी मसाला मी तयार केला आहे. तुम्हाला हा मसाला आवडला असेल ना तर कमेंटमध्ये मला मसाला आवडला असं लिहा. हा मसाला मी कोरड्या पद्धतीने तुम्हाला बनवून दाखवेन, त्याचीही रेसिपी मी एकदा टाकेन. तर आता आपण हा मसाला छान असा लो गॅसवर परतून घ्यायचा आणि झाकून तो तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. मसाला बघू शकता तुम्ही किती छान शिजला आहे आणि त्याचा सुगंधसुद्धा खूप छान येतोय मसाल्याचा. मसाला परतत असताना कोणतीही घाई करू नका, कारण मसाला जेवढा छान परतला जाईल तेवढी आपल्या भाजीची चव आणखीन वाढणार आहे. आता हा मसाला छान असा मस्त परतून झाला आहे. बघू शकताय तुम्ही त्याला रंगसुद्धा किती छान आला आहे. आणि त्यामध्ये आता आम्ही कोथिंबीर टाकली आहे हिरवीगार आणि बघा मग मसाला असा दाणेदार झाला आहे. बघा, माझे मामा हे kanduri mutton एक्सपर्ट होते आणि ते एवढं छान mutton बनवायचे ना की त्याची चव एवढी भन्नाट लागायची की गावात असे लोकं त्यांना म्हणजे कोणतंही mutton बनवायचं जिथे कार्यक्रम असेल ना तर तिथं ते माझे मामा असायचेच, बनवायचेच ते. तर त्यांच्याकडूनच माझी आई शिकली आणि आईनंतर आता मी सुद्धा शिकले. आता मसाला आपला छान तेल सुटायला लागलं आहे आणि भारी शिजला आहे मसाला. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे शिजलेलं mutton आहे ते त्याच्या रश्श्यासोबत ते टाकून द्यायचं आहे आणि जेवढं आपल्याला पातळ भाजी करायची आहे तेवढी ती करून घ्यायची त्यात पाणी टाकून. आता तुम्हाला भाजी जरी पातळ दिसत असली ना तरी यात आपण बाजरी आणि फुटाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे जशी जशी भाजी नंतर गार होत जाते ना तशी ती घट्ट होत जाते. आणि तुम्ही जर बाजरीच्या भाकरीबरोबर खाणार असाल ना तर भाजी थोडीशी पातळच ठेवा. आता हे आपण झाकून त्याला छान अशी दणदणीत उकळी येऊ द्यायची आणि मध्यम गॅसवरच छान mutton शिजवून घ्यायचं. आता आपण म्हणतो की आपलं घरचं जे kanduri mutton आहे ना त्याला ती बाहेरच्या कंदोरी मटणासारखी चव येत नाही, तर ती शंभर टक्के तर येणार नाहीच आहे, थोडीफार जवळपास असू शकते. कारण बाहेर जेव्हा mutton बनवलं जातं तेव्हा त्याच्यात अख्ख्या बोकडाचा वापर केला जातो आणि जेव्हा आपण घरी आणतो तेव्हा त्यात अगदी आपण अर्धा किंवा एक किलो mutton आणतो, त्यामुळे त्याच्यात सगळे पार्ट त्याचे नसतात, त्यामुळे तेवढी चव आपली बाहेरच्या मटणासारखी येत नाही, पण उन्नीस बीसचा फरक इथे असू शकतो. पण या मसाल्यामुळे सुद्धा त्याची चव द्विगुणित होते. तर आजचं kanduri mutton तुम्हाला आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.